नमस्कार मंडळी, मी रमेश जाधव. मी आपले माझ्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, महाविकास आघाडीमध्ये वंचित आघाडी समाविष्ट होणार की नाही हे आजपर्यंत कुणालाही माहिती नाही आणि उद्याही काय होईल हे पण कुणाला माहिती नाही. कारण अजूनही महाविकास आघाडीने वंचित आघाडीचे काही प्रस्ताव किंवा काही त्यांचं म्हणणं अजूनही ऐकून घेतलेलं नाही. मला वाटतं त्यांना शेवटच्या क्षणापर्यंत लटकवत ठेवण्याची ही त्यांची जी बाजू आहे ही कुठंतरी सर्वसामान्य किंवा वंचितच्या मतदारांना अजूनही पटत नाही. कारण ही संधी आलेली आहे, ह्या संधीचा उपयोग करून घेण्यासाठी सगळ्यांनी एक समजूतदारपणा घेऊन थोडंसं आपलं पाऊल मागे घेऊन काहीतरी ह्याच्यामध्ये तोडगा काढावा असं सर्वांचं म्हणणं आहे. आता आपल्याला माहितीच आहे की आज सोशल मीडियामधले जेवढे चॅनल्स आहेत, चॅनल्सवरून एकच गोष्ट सांगितली जाते की वंचित महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट होईल की नाही, प्रकाश आंबेडकरांचं काय सांगता येत नाही, ते ऐन वेळेला काही निर्णय घेऊ शकतात आणि त्यामुळे महाविकास आघाडी आणि वंचितमधली ही दुरी जर निर्माण झाली तर ह्याचा फायदा नक्कीच BJPला आणि त्यांच्या मित्रपक्षांना होणार. हे सगळ्यांचं अगदी थोडंसं समजणाऱ्या सर्वसामान्यापासून अगदी राजकीय विश्लेषकांपासून ते पत्रकारांपासून ते राजकीय नेत्यांपर्यंत सर्वांना माहिती आहे की वंचित जर महाविकास आघाडीबरोबर जर नाही गेली, महाविकास आघाडीने वंचितला समाविष्ट करून नाही घेतलं आणि जर हे दोघं एकत्र नाही लढले तर वंचित फॅक्टरमुळे महाविकास आघाडीचा नक्कीच नुकसान होणार आणि त्यांना ह्या निवडणुकीमध्ये पराभवाची धूळ चाखायला मिळणार, एवढं मात्र निश्चित. मी कालच एक व्हिडिओ पाहिला, पुढारी वृत्तसमूहाचा मुद्दा लोकसभेचा हा त्यांचा कार्यक्रम त्यांनी अकोल्यामध्ये घेतला होता आणि त्या ठिकाणी अकोल्यामध्ये सर्व पक्षांचे प्रतिनिधी त्या ठिकाणी बोलवलेले होते आणि त्याच्यामध्ये नेमके जे विद्यमान जे खासदार आहेत त्या भागाचे म्हणजे अकोल्याचे धोत्रे साहेब ते आजारी आहेत, परंतु सत्ताधारी पक्षाकडून कोणी त्या ठिकाणी प्रतिनिधी चर्चेमध्ये सामील झालेला नव्हता. तरी त्यांच्यासाठी एक खुर्ची त्यांनी खाली ठेवलेली होती, पण शेवटपर्यंत कार्यक्रम संपेपर्यंत त्यांचा कोणी प्रतिनिधी तिथे आला नाही. परंतु त्या ठिकाणी जो त्यांनी कार्यक्रम घेतला होता पुढारी वृत्त समूहाने आणि त्या कार्यक्रमामध्ये बरेचसे मुद्दे, बरेचसे प्रश्न अकोलाकरांना विचारण्यात आले. त्याच्यामध्ये तिथे बसलेल्या इतर पक्षांचे पण प्रतिनिधी होते. त्यांचा सर्वांचा सूर होता की अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकर हे निश्चितपणे निवडून येऊ शकतात आणि त्यासाठी इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पण त्यांच्यासाठी कंबर कसलेली आहे. म्हणजे जनता आज त्यांच्या पाठीशी किती आहे हे त्या कार्यक्रमातून आपल्याला दिसत होतं. मला या ठिकाणी एवढंच म्हणायचं आहे की वंचित फॅक्टर हा जो गेल्या 2019च्या निवडणुकीमध्ये अशा पद्धतीने तो चालला होता हे सर्वांना माहिती आहे. आणि एवढं सगळं माहिती असूनही महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्ष किंवा त्याच्याबरोबरचे दोन्ही पक्ष का विचार करत नाहीत? कुठं घोडा अडतंय, काय प्रॉब्लेम आहे, काय मजबुरी आहे लोकांची की वंचित आघाडीला सन्मानाने ते ज्या ठिकाणावरून निवडून येणार आहेत त्या सीट द्या त्यांना, त्याच्या व्यतिरिक्त इतर सीट त्याला देऊ का करताय तुम्ही? ज्या ठिकाणी त्यांचं प्राबल्य नाही किंवा ज्या ठिकाणी त्यांचा मतदार नाही त्या ठिकाणी त्यांना तुम्ही सीट शेअरिंग का करताय तुम्ही? वंचितच्या कार्यकर्त्याने किंवा वंचितच्या मतदारांनी याचा अर्थ असा समजायचा का की तुम्हाला वंचित पक्षाच्या पाठीशी असलेल्या मतदारांची फक्त तुम्हाला मतं पाहिजे आहेत, मात्र वंचितचा कुठचाही उमेदवार जिंकून यावा तर तुमची मनात इच्छा नाही, असं कुठंतरी ह्या गोष्टीतून दिसण्यात येत. कारण वंचितचा जर खासदार निवडून जर लोकसभेवर गेला तर हा पक्ष आणखीन मोठा होऊ शकतो, ह्या पक्षाला देशामध्ये मोठं स्थान मिळू शकतं, ह्याचीच आपल्याला भीती वाटते का महाविकास आघाडीतील घटक पक्षांना, आणि म्हणून त्यांना अशा सीट दिल्या जातात का? तर हे कुठेतरी बरोबर नाही. म्हणजे तुम्ही कुठेतरी वंचित पक्षातील जो वंचित घटक, वंचित समूह आहे ह्यांच्याविषयी अजूनही तुम्ही अशा पद्धतीने सापत्नपणाची तुम्ही भूमिका घेताय असं कुठेतरी मतदारांना पण वाटायला लागलं आहे. शिवाय बाळासाहेब आंबेडकरांना किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना असं वाटणं स्वाभाविक आहे, कारण तुम्ही आम्हाला ज्या सीट निवडून येऊ शकतात त्या सीट कमीत कमी आम्हाला द्या ना. मग भले कमी जरी सीट देत असाल तुम्ही तरी त्या अशा सीट द्या आम्हाला की त्या सीटवर आमचा उमेदवार नक्की निवडून येईल. तर कृपया आपल्याला जर ह्या देशातील भविष्यात येणारी जी हुकुमशाही आहे, ज्या सत्ताधारी पक्षातील काही बडा नेत्यांनीही सांगितले की जर आमचे 400 पेक्षा जास्त जर खासदार निवडून आले तर ह्या देशाचं संविधान आम्ही बदलू शकतो. आणि त्यांचं हे टार्गेट आहे की त्यांचे 400 जर खासदार निवडून आले तर ह्या देशाचं संविधान तर बदलणारच आहे, परंतु ह्या देशात अराजकता आणि ज्या काय गोष्टी घडणार आहे ह्याचे दुष्परिणाम होणार आहेत, त्या सर्वाला तुम्ही सर्व जबाबदार असणार. त्यावेळेला हे जनता तुम्हाला कुणालाही माफ करणार नाही, कारण जनतेचा कौल आज तुमच्या बाजूने आहे आणि जनता म्हणते की तुम्ही काही करा, तुमचे हेवेदावे बाजूला ठेवा, तुमची जे काय गोष्टी असतील त्या बाजूला ठेवा. परत परत सांगतोय की वंचित फॅक्टरला तुम्ही कमी समजू नका. हा 4% पक्ष जर तुमच्याबरोबर आला तर ह्या देशामध्ये, ह्या महाराष्ट्रामध्ये तुमची सत्ता ही नक्की येणार. पण जर ह्याच्यामध्ये तुम्ही काहीतरी गडबड केलात तर मात्र महाविकास आघाडीचा पूर्णपणे सुपडा साफ होणार आणि ह्याचा फायदा बीजेपीला होणार. आणि बीजेपीला जर हा फायदा झाला तर येणारा जो काळ आहे तो तुमच्यासारख्या नेत्यांसाठी व तुमच्या पक्षांसाठी खूप मोठा कर्दनकाळ असेल असं मला तरी वाटतं. हा मागासवर्गीय समाजाच्या नेत्यासाठी किंवा मागासवर्गीय लोकांच्या पक्षासाठी हा भेदभाव जो केला जात होता आणि तो आजही केला जातो आहे. आणि म्हणून बाळासाहेब आंबेडकरांनी ही जी भूमिका घेतलेली आहे की आम्ही पण कुठे कमी नाही, आम्ही पण एक मोठा राजकीय पक्ष निर्माण करू शकतो, आम्ही पण राजकीय खेळ खेळू शकतो, आमचं पण आम्ही वर्चस्व दाखवू शकतो. आणि ह्याच्यासाठी त्यांनी ह्या महाविकास आघाडीशी शेवटपर्यंत आपलं म्हणणं लावून ठेवलं आहे आणि ते उगाच तरी अडकवून ठेवण्यासाठी लावून ठेवलेलं नाही, तर आम्हाला सन्मानपूर्वक जागा द्या, कुठच्या तरी जागा आम्हाला देऊ नका, यासाठी त्यांनी हे बोलणं लावून ठेवलेलं आहे. तरीही त्यांनी आपली भूमिका जनतेसमोर येण्यासाठी भारत जोडो न्याय यात्रेची सांगता हा कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाला तिथे गेले. त्या ठिकाणी त्यांनी एक जोरदारपणे आपलं भाषण त्या ठिकाणी केलं आणि त्या भाषणामध्ये त्यांना आपल्याला कुठेही असं दिसलं नाही की त्यांचं महाविकास आघाडीला समर्थन नाही आहे किंवा राहुल गांधीला त्यांचं समर्थन नाही आहे किंवा देशातील जी सत्ताधारी BJPला घालवण्यासाठी जे सगळेजण एकवटले त्याच्यामध्ये माझी पण भूमिका तीच आहे, हे त्यांनी त्या ठिकाणी सिद्ध केले. ह्याच्यावरून असं आपल्याला दिसतंय की बाळासाहेब आंबेडकर यांना महाविकास आघाडीचा घटक पक्ष व्हायचा आहे, त्यांना ह्या हुकुमशाही व्यवस्थेला घालवायचं आहे आणि यासाठी ते आपल्या परीने प्रयत्न करत आहेत, परंतु त्यांच्याविषयीच गैरसमज निर्माण करून जनतेची दिशाभूल केली जाते. हे कुठंतरी थांबवलं पाहिजे आणि हे जर थांबलं तरच आत्ताच्या निवडणुकीमध्ये काहीतरी चांगला रिझल्ट दिसेल. तर मित्रांनो, मला ज्या काही गोष्टी वाटत आहेत त्या मी या ठिकाणी मांडलेल्या आहेत. ही मतं सर्वसामान्यांची मतं आहेत आणि जर तुम्हाला ही जर माझी मतं पटत असतील तर आपण या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि ह्या व्हिडिओसाठी खाली प्रतिक्रियाही द्या. माझ्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर कृपया आपण माझं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच काही पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.